आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल मी आपल्या मित्र सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. चला या लवकर सर्वजण लाईव्ह या पटापट. अतिशय महत्वाच्या विषयावरती आपण आज या ठिकाणी चर्चा करणार आहे. खूप महत्वाचा आपला आजचा हा विषय असणार लाईव्हचा. आणि लक्षामध्ये त्या सगळ्या गोष्टी संदर्भात आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत आज. चला या पटापट. आवाज येतो का मला सांगा? माझा आवाज येतो का तुम्हाला? आवाज आवाज व्यवस्थित येतो का माझा आवाज तुमच्यापर्यंत? माझा आवाज व्यवस्थित येतोय का? आधी ते सांगा, माझा आवाज येतोय का तुम्हाला व्यवस्थित? बरं बरं ठीक आहे, चालेल, चला ओके ठीक आहे, चालेल, नो प्रॉब्लेम. चला हा घेणारे सगळे प्रश्न घेणार आपण. सगळे प्रश्न घेण्यासाठीच आपण आज या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहे. घेणारे सगळे प्रश्न, काळजी नका करू. लक्षामध्ये टोटली प्रश्न घेणार आपण, काळजी करू नका. सगळे प्रश्न होणार आहेत आज आपले. हम्म हम्म एक एक क्वेश्चन मला हे करत चला, कारण मला एवढं होत नाही, मी याच्यात पाहतो दुसरं मोबाईल कमेंट्स. सगळ्यात महत्वाचं कागदपत्र अपलोड संदर्भात जर कोणी ईडब्ल्यू एस तुमच्यापैकी जर कोणी ईडब्ल्यू एस चे कागदपत्र अपलोड केलं असेल, ईडब्ल्यू एस चे कागदपत्र जर तुमच्यापैकी कोणी जर अपलोड केलं असेल तर तेवढं फक्त मला सांगा. तुमच्यापैकी जर कोणी ईडब्ल्यू एस चे कागदपत्र अपलोड केलेले व्यक्ती जर असेल तर मला कळवा तेवढं फक्त. ईडब्ल्यू एस वाला कोणी असेल तर, का तुम्ही जे ईडब्ल्यू एस च्या जागेवरती काय अपलोड केलं का, कोणतं कागदपत्र अपलोड केलं ईडब्ल्यू एस च्या जागेवरती? हा चालतं, मोबाईलवरून अपलोड केलं तर चालतं, काय अडचण नाही. हारदे सर आता तर भरती जर उशिरा निघाली तर एकोणीसशे एक्क्याण्णव आणि एकोणीसशे ब्याण्णव वाल्यांचं संधी. राहुल साळुंके तुम्हाला वाटतं सकाळी मेसेज केला होता वाटतं मला काहीतरी, तो असंच ना निघेल ना? आहे ना, मी सांगितलं ना, आहे ना, ते नव्वद एक्क्याण्णव वाल्यांची संधी आहेच ना. राहतोय प्रश्न अठ्ठ्याऐंशी वाल्यांचा, अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद वाल्यांचा, पण त्याच्यावर चालू आहे काम, पाहू काय होते आता. शेवटी आता इतकं पण सगळं आपल्या हातात नाहीच आहे ना, अशी गंमत आहे. थोडंफार आपल्या हातात असतं, सगळंच आपल्या हातात नसतं. आणि लक्षामध्ये ऍक्च्युली आवाज कमी येतो, आवाज कमी येतोय का? आवाज कमी नाही यायला पाहिजे, आता येईन व्यवस्थित. टीसी नसेल तर दहावी बर्थ सर्टिफिकेट चालेल का? हो, टीसी नसेल तर दहावीचं जे बर्थ सर्टिफिकेट ते चालतं आणि चालेल. पण एक लक्षात ठेवा एक गोष्ट मुख्य, की आपल्याला एकच मिनिट बरं का, थोडंसं मी क्लोज घेतो जरा.
हा हम्म चालेल चालेल सर. तुम्ही कुठून बोलत आहात? मी नगरवरनं बोलत आहे. ओके, संगमनेर नगर. ओके, हा ठीक आहे. मित्रांनो ऐका, जर आपल्याला आहे ना त्या अंदाजे मेडिकलच्या डेटचं राहू दे रे दादा, तुझं मेडिकलचं चाललंय शंकर साळुंके, इथं चाललंय मुलांचे ते कागदपत्र. ऐका, ईडब्ल्यू एसचं जे कागदपत्र आहे काही कॅटेगरीकडे नॉन क्रिमिनल आहे किंवा तुम्ही जर ओपन कॅटेगरीतून जर गेला असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला नॉन क्रिमिनल मागा, नॉन क्रिमिनल हे मॅन्डेटरी केलेले. जर नॉन क्रिमिनल नसेल तर पुढे जात नाही, बरोबर? जर नॉन क्रिमिनल जर नसेल तर काय होतंय, ते पुढे जात नाही आणि लक्षामध्ये पुढं जाणारच नाही तुमचा फॉर्म. पण मग जर ओरिजिनल दाखल नसेल तर पंधरा वीचे आयसी चालेल का? डोमेसाईल झेरॉक्स चालेल का? ऐका, डोमेसाईलचा बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम आहे, भरपूर जणांचे मॅच झाले डोमेसाईलचा. डोमासाईलचा अर्थ असा आहे बाळांनो, त्याला व्हॅलिडिटी वगैरे काही नसते, तुम्ही कधीच डोमासाईल टाकू शकता. आलं लक्षामध्ये? डोमासाईलला व्हॅलिडिटी वगैरे असला काही प्रकार डोमासाईलला नसतो, त्याच्यामुळे तुम्ही डोमासाईल कधीच टाकू शकता आणि कोणतंही टाकू शकता, काय अडचण नाही. पण आज काढलेलं काल काढलेलं, फक्त माझं काय का डॉक्युमेंट त्याच्यावर आता झेरॉक्स आहे, बरेच जणांनी म्हणतात आमच्याकडे झेरॉक्स आहे. सर माझा डिप्लोमा झालाय तर बारावी झाले, त्याचा बारावी कोविड सर्टिफिकेट कंपल्सरी लागेल का डॉक्युमेंट? हो यस, विकास कंपल्सरी तुला ते सर्टिफिकेट लागणार आहे. जर बारावी झाली असेल तर तू आता ज्यावेळेस डॉक्युमेंट चेकिंगला जाणार तिथे त्यावेळेस तुला बाजूला ठेवणार, काढणार पाच दहा मिनिट तुला बाजूला ठेवणार आणि नंतर मग तुला घेणार डॉक्युमेंट चेकिंगला. पण जर बारावी पास नसेल, तुझं जर अकरावी दहावीतून डिप्लोमा झाला असेल तर तुला शंभर टक्के शुअर कट हे हे असेल. काय म्हणतात सर, वेटिंगवाल्यांना वेटिंगवाल्यांना नाही, वेटिंगवाल्यांचं काय आलेलं नाही अजून, वेटिंगवाल्यांचा विचार नंतर होईल. ऑलरेडी आधी आहे त्याच मुलांची कागदपत्र तपासणी. लक्षामध्ये. अरे हो सांगितलं ना मी. हा मला हाच क्वेश्चन विचारत होता खबूल, ईडब्ल्यू एस असं कोणी आहे का? ईडब्ल्यू एस त्यांनी फॉर्म भरलेला आहे. लक्षामध्ये, ईडब्ल्यू एस ज्यांनी फॉर्म भरलाय मात्र नॉन क्रिमिनलच्या जागेवरती काय टाकले, तुमच्यापैकी कोणी ईडब्ल्यू एस फॉर्म भरलाय? I think actually काय झालं, मी ती लिंक ओपन करून पाहिली परंतु मी काय फॉर्म भरेल नाही, त्याच्यामुळे मला ते आयडी आणि मोबाईल नंबर आणि पिन कोणचा टाकणार नाही, त्याच्यामुळे मला ती लिंक ओपनच करता नाही आली. लक्षामध्ये. आणि मुलांची करायची तर मुलांनी फॉर्म बिम भरून टाकलेले ज्यांची करायची त्यांनी, त्याच्यामुळं एक लक्षात ठेवा की ते ज्या ठिकाणी ईडब्ल्यू एस ची जी जागा आहे त्या जागेवरती तुम्ही हे टाकलं तरी चालून जाईल, काय अडचण नाही. लक्षामध्ये, ईडब्ल्यू एस परत रिपीट केलं तरी चालून जाईल. ओके सर, पोलीस भरती ड्रायव्हरसाठी ड्रायव्हिंग टेस्ट क्लास आहे का स्पेशल? आधी गाडी चालवायचं शिका बाळा, तुम्ही लायसन काढा आणि ज्यावेळेस तुम्ही चालकला क्वालिफाय असाल त्यावेळेस एक दहा बारा दिवस फक्त गाडी शिकायची असते, त्यावेळेस ते क्लास आम्ही अवेलेबल करून देऊ तुम्हाला, काय अडचण नाही. आणि लक्षामध्ये, यावेळेस पण केले होते, महिना दोन महिने अवेलेबल होते. एसीबीसी डबल टोकनचा मुद्दा चालेल का सर? टोकनचा मुद्दा एसीबीसी ला काहीच प्रॉब्लेम होणार नाही, लक्षात ठेवा. एसीबीसी ला काही प्रॉब्लेम होणार, वयवाढ मिळेल हो, वयवाढ मिळणार आहे, काळजी नका करू, वयवाढ मिळण्यात मिळण्यात जमा आहे जाऊन. सर मुंबई पोलीस कॉन्स्टेबल वेटिंग दोन हजार बावीस तेवीस मध्ये वेटिंग लिस्टचा काही विषय नाही या ठिकाणी, फक्त कागदपत्र तपासणी. ते पण कोणचे कागदपत्र तपासणी का जे विद्यार्थी कागदपत्र तपासणी ती बी कोणाची आहे का जे विद्यार्थी सिलेक्शन झाले किंवा सिलेक्ट झाले त्यांचे. डोमासाईल नवीन आता काढलं तर चालेल का? आता काढलं तर डोमासाईल नवीन चालणार नाही, परंतु काढून घेते. अजूनही सांगतो, डोमासाईल दोन ते तीन दिवसात तुमचं डोमासाईल निघू शकतं. डोमासाईल ओरिजिनल जर नसेल, ओरिजिनल जर डोमासाईल हरवला असेल तर तुम्ही ते झेरॉक्स दाखवू शकता. डोमासाईलमुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त तुम्हाला एकच नो एक्सक्यूज डॉक्युमेंट आहे का ज्याच्यामुळे तुम्हाला काढलं जाऊ शकतं, ते म्हणजे नॉन क्रिमिनल. नॉन क्रिमिनल जर तुमच्याकडे प्रॉपर नॉन क्रिमिनल जर नसेल तर मग त्या ठिकाणी कदाचित तुम्हाला बाद केलं जाईल. बाकी सगळ्या कागदपत्रांना तुम्हाला शक्यतो दिवस देऊ शकतात, काहीतरी तेवढा कालावधी देतील. तेवढा कालावधी तुम्हाला जर नसेलच, म्हणजे जर मॅन्डेटरी कागदपत्र असेल ते जर नसेल, डोमासाईल जे मॅन्डेटरी डोमासाईल लागतच का तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी दाखवावं लागतं. मात्र जर नसेल, झेरॉक्स असेल तर तुम्ही ते अपलोड केलं असेल तर सर ठीक आहे. हे कशासाठी तुमच्या आधी घेऊन राहिले, याच्या आधी घेतलं होतं का असं नाही, आता का घेऊन राहिले P D F file T C S I B P S सारखं, तर त्यांचं पण काम सोपं होतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एसईबीसी आणि ईडब्ल्यू एस. ईडब्ल्यू एस मध्ये बरेच मुलं सिलेक्ट झालेत, सत्तर टक्के मुलं असे सिलेक्ट झालेत का जे ओपन कॅटेगरीचे आहेत, आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे जे ऍक्च्युली खरे ईडब्ल्यू एस होते ते वेटिंगला पडले. त्या मुलांनी काही तिथे लेटर व्यवहार, पत्र व्यवहार केलेला तिथे मुख्यालयाशी, आयुक्ताशी, त्याच्यामुळे मग ते काही गोष्टी त्यांच्या लक्षात आल्या. आता याच्यातून काय करणार आहे, ते परत घेणार आहे तुम्हाला पाठीमागं, म्हणजे ते कागदपत्र त्यांना समजणार आहे भाऊ किती लोक असे आहेत का जे ईडब्ल्यू एस आहेत आणि त्यांनी ओपन कॅटेगरीतून असताना देखील ईडब्ल्यू एस चा लाभ घेतलेला आहे, असे किती लोक आहेत. मग त्यांना ते नोटीस वगैरे देतील, काहीतरी त्यांना एक कालावधी देतील, मग एवढा कालावधी तुम्ही असं करा, तेवढा कालावधी तुम्ही तसं करा, अशा पद्धतीने होईल. जास्त वेगळं काय होणार नाही. आलं लक्षामध्ये, याच्यापेक्षा वेगळं काय होणार नाही, एवढंच होईल फक्त, बाकी जास्त वेगळं काय होणार नाही. हा डोमासाईल तुम्हाला लागेलच, डोमासाईल नाही म्हणून तुम्हाला रिजेक्ट नाही करणार, तो भाग वेगळा. तुमच्या काही काही ना तरी प्रूफ आहे त्याचा. मात्र फक्त एक आहे, मुंबई डॉक्युमेंट पीडीएफ कशी पाठवते थोडी माहिती सांगा ना सर. मुंबई डॉक्युमेंट पीडीएफ कशी पाठवायची माहिती कोणाला ओपन नाही करते, लक्षात ठेवा. तिथं तुमचा ऍप्लिकेशन आयडी आणि तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, लक्षात घ्या. तुम्हाला ओटीपी येतो आणि मगच तुमचा तो फॉर्म ओपन होतो, त्याच्यामुळे मी ओपन नाही करू शकत, मी काय फॉर्म नाही भरलाय, मग माझा आयडी टाका ना, पासवर्ड टाका ना. त्याच्यामुळे तुम्ही तिथं आयडी टाकायचा, तुमचा ऍप्लिकेशन आयडी, तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आणि तुमच्या ऍप्लिकेशनला मोबाईल लिंक आहे, तुम्हाला ते फॉर्म भरते, त्याच्यामुळे लगेच ओटीपी येणार तुमच्या मोबाईलच्या मोबाईल.